येते लोक येते हे मग बघ आता. काहीतरी करायला. कंटाळा आलाय मला असं. दिवसभर नाही झोपले मी नाही. तुमची टाईम दिवसभर टाईम नाही झोपायला. काय दुसरा मग झोप आहे ना बाई.
तसंच असतं दुसरं, तसंच असतं दुसरं.
हा. नाही नाही मला झोपलं मग मध्ये तेवढं जशी दहाला उठले तशी झोपलेच नाही. म्हणलं झोपावा झोपावा. मग जाऊ दे बाय म्हणलं. बोलतोय एखादा प्रेमाने.
कोण आलंय लाईव्हला बघ.
जाऊ दे एखादा बस बोलतोय प्रेमाने. बोलू बोलतोय. एखाद्या तरी वेळा आपला बोलतो ते बोलतो मग.
कमेंट वाच ना.
नाही नाही आल्या कमेंट.
आली नाही एक.
कल्पना ताई आल्या त्या हाय बोलतात.
हाय कल्पना ताई, स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा पटपट, लाईक करतच नाहीत कोणी. कल्पना ताई लाईक करा, लाईक आलेलीच नाही कोणाची, तर विनंती सर्वांना.
बनकर दादा बोलतायत हाय.
हाय दादा, धन्यवाद, स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक करा, लाईक कोण करत नाही सांगा, लाईक करा सर्वजण. संदीप दादा आलेत लाईव्हला. हाय, हॅलो, नमस्कार ताई.
आराध्य बोलतात ताईंना मदत करा सर्वांनी.
मदत करा सर्वजण, सहकार्य करा, सपोर्ट करा. सर्व दादांना विनंती आहे, सपोर्ट करा सर्वजण.
संदीप दादा शिरसट ते बोलतात हाय.
हाय दादा, संदीप दादा हाय, संदीप दादा हाय. स्वागत आहे आपलं सर्वांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा. आणि कमेंट कोण करते, छान कमेंट करत आहेत, विनंती.
सपोर्ट करा, कमेंट करा.
सपोर्ट करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वजण सबस्क्राईब करा व सहकार्य मदत करा मला. तुमच्या मदतीची खूप गरज आहे, म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करत आहे की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा सर्वजण दादाला, ताईला.
सर्वजण ताईशी बोला, संदीप आम्ही बोलतायत.
कमेंट येत नाहीत कोणाच्या, तर विनंती आहे सर्वांना कमेंट करा. विशाल शीतल गेले काय लोक पण लाईव्हचे. बडीशेप चव लागू नाही आज.
कसं काय तर तोंडाला चव नसेल, मला लागते चव.
हम्म, कडू लागत.
हा काय कशी म्हणते मला मला चांगली लागते चव.
कडू. हम्म हम्म विनंती आहे सर्वांना,
आता मी तरी खाईन का? तुला तर माहिती आहे मला चव लागते मी खात नाही.
लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा सर्वजण.
चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. संदीप दादा बोलतात सपोर्ट करा, संदीप मामा म्हणतात.
सपोर्ट करा सर्वजण, सपोर्ट करा दादा ताई, लाईक करा.
चार जण आहेत, लय कमी आहेत आज.
हो ना, आता बंद चालू केलं, लाईक पण करत नाही जे आहेत ते पण. लाईक करा,
लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा,
लाईक करा सर्वजण, सपोर्ट करा.
कमेंट आहे ना, सर्वांनी कमेंट करा. विनंती आहे तुमचं.
हे बघा तेरा जण लाईव्हला आहात आणि कमेंट कोणाचीच येत नाही, फक्त एक दोन कमेंट येतात दोन्ही संदीप दादांच्या आणि गजानन दादाची होते अजून मधून. पण विनंती आहे तुमचं सर्वांचं, लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब.
आ आई ते म्हणतात आज ताई लाईव्ह अकराला बंद करू.
बरं बरं ठीक आहे, चालतंय, करू करू. आज सहकार्य प्रतिसाद द्या ना कोणी आपल्याला. विनंती सर्वांना, सर्वजण सहकार्य मदत करा, प्रतिसाद द्या, कमेंट करा, बोला आमच्याशी काहीतरी. जेवण झालं का सर्वांचं कमेंट करून सांगा. तेरा जण लाईव्हला आहात आणि कमेंट खूप कमी आहे, तर विनंती सर्वांना कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लागला तर पूर्णपणे बघा. विनंती सर्वांना, सर्वजण सहकार्य मदत करा. आभारी आहे सर्वांची. हे पण सहकार्य करा, सपोर्ट करा सर्व दादा ताई. दादा काय म्हणतात,
सर्वांनी लाईक करा, लाईक डन करा. चांगलं लागते बडीशेप, तुला कुठून लागते सकाळी? दहा जण आहेत लाईव्हला, म्हण ना लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे बघा दहा जण लाईव्हला आहात आणि कमेंट खूप कमी आहे, त्या सपोर्ट नाही आहे कोणाचा. तर विनंती तुम्हाला लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक डन करा सर्वांनी.
सर्वजण सपोर्ट करा. बारा जण लाईव्ह, सतरा जण.
बघा, पंधरा जण आहेत म्हणा, पंधरा जण लाईक करा ना.
हे बघा, पंधरा जण लाईव्हला आहात, पण लाईक खूप कमी येते आणि कमेंट पण कोणाच्या आल्या, कमेंट खूप कमी येतात आणि लाईक पण खूप कमी येते. विनंती सर्वांना, लाईक कमेंट करा.
एक एक मदतीचा हात म्हणून संदीप मामा बोलता, एक मदत करा, एक मदतीचा हात म्हणून.
एक मत हो हो विनंती आहे सर्वांना, सर्वजण सहकार्य मदत करा, मदत करा मला. हे बघा, आता पेशंटचं जेवण झालेलं आहे, खूप वेळ झालं. आता मी बसवते त्यांना. पहा, बसवायचेच नाही व्यवस्थित, त्यांना खूप त्रास होतो, असं बसवते मी. विनंती सर्वांना, सर्वजण सहकार्य मदत करा.